तर नमस्कार, PRAJA TIMESमध्ये आपले सर्वांचे स्वागत. तर नेहमीप्रमाणे आजही आपण कृषी उत्पन्न बाजार समिती संगमनेर येथील 21 जानेवारी 2026चे बाजारभाव परिस्थिती पाहणार आहोत. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, त्याचबरोबर बेल आयकॉन घंटीवरती प्रेस करा, जेणेकरून आपल्याला ताज्या अपडेट्स या मिळत राहतील. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. तर सध्या टोमॅटोच्या आवकमध्ये वाढ झालेली आता आपल्याला पाहायला दिसत आहे. चांगल्या क्वालिटीचा माल, ग्रेडिंग केलेला माल, 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर अशी प्रतवारी केलेला माल सध्या कृषी उत्पन्न बाजार समिती संगमनेर येथे येत आहे. टोमॅटोमध्ये चकाकी, त्याचबरोबर कुठलाही डाग नसलेला, कमी प्रमाणात उकला असलेला, कमी प्रमाणात डाग असलेला अशा पद्धतीचा माल सध्या मार्केटमध्ये येत आहे. सध्या आवक वाढल्याने बाजारभावात बरीचशी घसरण झालेली आहे. बाहेरच्या मार्केटमध्ये टोमॅटोची थोडी मागणी कमी झाल्याने बाहेरच्या मार्केटमध्ये बाजारभाव पडल्याने इथेही तोच परिणाम जाणवत आहे. तर क्वालिटीनुसार 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर मालाला काय बाजारभाव मिळाला आता आपण ते पाहणार आहोत. तर क्वालिटीनुसार 1 नंबर मालाला 300 ते 400 इतका बाजारभाव मिळाला. 2 नंबर मालाला क्वालिटीनुसार 200 ते 250 इतका बाजारभाव मिळाला. तर 3 नंबर माल हा 100 रुपये याप्रमाणे विकला गेला. सध्या मार्केटमध्ये आर्यमान, साऊ, मेघदूत आणि विरांग ह्या व्हरायट्या प्रामुख्याने पाहायला भेटत आहे. सध्या विरांगला मार्केट चांगलं मिळत आहे. इतर व्हरायटीच्या तुलनेमध्ये विरांगला मार्केट मिळत असल्याचे समजत आहे. शेतकरी व व्यापारी बंधूंशी चर्चा केली असता बाजारभाव हे काही दिवस कमी जास्तच होत राहील, कारण सध्या आवकमध्ये वाढ होऊ राहिलेली आहे. ज्यावेळेस आवकमध्ये घट होईल त्यावेळेस पुन्हा टोमॅटोची मागणी वाढेल आणि बाजारभावही वाढेल असे व्यापारी बंधू सांगत आहे. हे सर्व बाजारभाव जाळीचे होते. असेच रोजचे बाजारभाव पाहण्यासाठी PRAJA TIMES या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, त्याचबरोबर बेल आयकॉन घंटीवरती प्रेस करा, जेणेकरून आपल्याला ताज्या अपडेट्स या मिळत राहतील. धन्यवाद.